तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिवरायांचे शिक्षण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. शिवरायांच्या शिक्षणासाठी कोणी कोणी मेहनत घेतली, त्याचबरोबर कशा पद्धतीने शिवरायांचं शिक्षण पूर्ण झालं याविषयी आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. संस्कृतचे ते गाडे पंडित होते. त्यांनी शिवरायांची राजमुद्रा ही काय केलेली आहे, संस्कृत भाषेमध्ये लिहिलेली आहे. त्यानंतर आहे दादोजी कोंडदेव. हे काय होते तर कोंढाण्याचे सुभेदार होते. लक्षात असू द्या, कोंढाण्याचे सुभेदार कोण होते तर दादोजी कोंडदेव. तर काय झालं होतं की जिजाऊ व शिवराय जेव्हा कर्नाटकात होते तेव्हा इकडं पुण्याची जहागिरी कोण पाहत होतं तर पुण्याची जहागिरी हे दादोजी कोंडदेव हे पाहत होते. त्यानंतर शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यात एक मोठा वाडा बांधण्यात आला. पुण्यात काय केला, एक मोठा वाडा बांधण्यात आला आणि त्याचे नाव काय होते, लाल महाल. शाहिस्ती खानाची जी फजिती झाली होती ती या लाल महालामध्ये झाली होती. जी काही शाहिस्ती खानाची बोटं तोडण्यात आली होती ती या लाल महालातच घटना घडली होती. त्यानंतर पहा, दादोजी कोंडदेव आणि निजामशहाचा वजीर मलिकांबर यांचे कार्य शेती सुधारणा आणि सारा वसुली या क्षेत्रात मोलाचे व पायाभूत मानले जाते. तर जेव्हा जेव्हा शेती सुधारणा, सारा वसुली याविषयी प्रश्न विचारला जाईल की या मोलाची कामगिरी कोणी केली तर त्यावेळेस आपल्याला सांगता आलं पाहिजे की दादोजी कोंडदेव आणि निजामशहाचा वजीर कोण होता, मलिकांबर. या दोघांनी शेती सुधारणा आणि सारा वसुली यामध्ये चांगल्या पद्धतीचं योगदान दिलेलं आहे. त्यानंतर शिवरायांना बंगलोरहून पुण्याला पाठवताना काही नामवंत शिक्षक सोबत पाठवले होते शहाजीराजे यांनी. तर ते कोण कोण होते आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की शिवरायांचे शिक्षक खालीलपैकी कोण नाहीत, तेव्हा आपल्याला कोण कोण आहे ते माहीत असायला हवं. तर बघा, निळकंठ पेशवे हे पेशवे होते. त्याचबरोबर बाळकृष्ण हनुमंते हे कोण होते, मुजुमदार होते. त्याचबरोबर मानकोजी दहातोंडे हे सरनोबत आणि रघुनाथ बल्लाळ हे कोण होते तर सबनीस होते. सोनोपंत डबीर अशी मातब्बर मंडळी त्यांच्यासोबत पाठवण्यात आली होती. तर या शिक्षकांनी शिवरायांची जडणघडण त्याचबरोबर शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा शिवराय आणि त्यांची मित्रमंडळी म्हणजेच मावळे यांनी घेतली होती. तर पाहूयात ती नेमकी कुठे घेतली होती. तर बघा, पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या रायरेश्वराच्या देवालयात कधी तर सोळाशे पंचेचाळीस साली शिवराय व मावळे यांनी स्वराज्याची शपथ घेतली.
स्वराज्य निर्माण करायचं ही कोणाची इच्छा होती? श्रींची इच्छा होती, म्हणजे जिजामाताची इच्छा होती. त्याचबरोबर त्याचबरोबर स्वराज्याचे स्वप्न हे शहाजीराजे यांनी देखील पाहिलेले होते. ते तडीस नेण्याचं कार्य हे शिवरायांनी आणि मावळ्यांनी पूर्ण केलेलं आहे आणि याचीच शपथ या ठिकाणी पुण्याच्या नैऋत्येला असलेल्या रायरेश्वराच्या देवालयात किंवा मंदिरात घेतलेली आहे. तर रायरेश्वराचं मंदिर हे पुण्याच्या नैऋत्येला आहे. बघा, त्या काळात राजमुद्रा बहुधा फारसी भाषेत लिहिलेल्या असत. यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता की राजमुद्रा बहुधा कोणत्या भाषेत लिहिल्या जात असत, तर फारसी भाषेत लिहिल्या जात असत. परंतु शिवरायांची राजमुद्रा ही कोणत्या भाषेत होती, तर संस्कृत भाषेत होती. यानंतर मग स्वराज्य स्थापन झालं आणि मग त्यानंतर स्वराज्याचे तोरण बांधले. हा चॅप्टर आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा, स्वराज्याचे तोरण बांधले, तर तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधण्यात आलेलं होतं. तर बघा, दिल्लीचा मुघल बादशहा, विजापूरचा आदिलशाही सुलतान आणि गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्धी या चार सत्तांचे वर्चस्व महाराष्ट्रावर होते. म्हणजे स्वराज्य निर्माण करणे हे सहज आणि साधे सोपे काम नव्हते. सुरुवातीला सुरुवातीला शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर या परगण्याची जहागिरी होती. तर बघा, आपल्याला शिवरायांकडं कोणत्या परगण्याची जहागिरी होती असा प्रश्न विचारला जाऊ शकतो किंवा खालीलपैकी कशाची जहागिरी ही शिवरायांकडे नव्हती, तर त्यामध्ये आपल्याला पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर या परगण्यांची जहागिरी ही शिवरायांकडे होती हे माहीत असायला हवं. तर आपल्याला हेही माहीत असायला हवं की शहाजीराजे जे आहेत त्यांच्याकडे नेमकी कोणती जहागिरी होती, तर शहाजीराजेकडे पुणे आणि सुपे याची जहागिरी शहाजीराजांकडे होती. त्यानंतर शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण आणि इंदापूर या परगण्यांची जहागिरी होती. त्यानंतर बघा, पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटर अंतरावरील कानद खोऱ्यात, कुठं? कानद खोऱ्यात तोरणा हा किल्ला होता. हा पण प्रश्न विचारण्यात आला होता की तोरणा किल्ला कोणत्या खोऱ्यात आहे, तर तोरणा किल्ला हा कानद खोऱ्यात आहे. तोरणा किल्ला हा कानद खोऱ्यात आहे. त्यानंतर पुण्याच्या नैऋत्येस चौसष्ट किलोमीटर अंतरावर हा किल्ला आहे. ही पण माहिती महत्त्वपूर्ण आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर पहा, तोरणा किल्ल्यावर दोन माच्या होत्या. तोरणा किल्ल्यावर दोन माच्या होत्या. एकीचे नाव झुंजार, एकीचे नाव झुंजार आणि दुसरीचे नाव बुधला. अशा पद्धतीनं आपल्याला कुठलाही प्रश्न विचारला तरी माहिती असावी म्हणून माहितीस्तव या ठिकाणी दोन्ही माचेची नावं या ठिकाणी आम्ही घेतलेली आहेत. त्यानंतर पहा, किल्ल्यावर तोरणजाई देवीचे देऊळ आहे. यावरून त्या किल्ल्याला तोरणा हे नाव मिळाले. स्वराज्यातील पहिला किल्ला म्हणजेच तोरणा किल्ला होय.
जर आपल्याला प्रश्न विचारण्यात आला की स्वराज्यातील पहिला किल्ला कोणता, तर तो आहे तोरणा. त्यानंतर शिवरायांनी या किल्ल्याला प्रचंडगड असे नाव दिले. म्हणजे हे काय झाले? नवे नाव झाले. तोरणा हे काय आहे? जुने नाव आहे आणि नवीन नाव काय आहे? प्रचंडगड. बऱ्याच वेळेस आपल्याला जोड्या लावा म्हणून जुने नाव नवे नाव या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायला सांगतात, तेव्हा लक्षात असू द्या तोरणा हा जो काही किल्ला आहे या किल्ल्याचे नवे नाव काय आहे, तर ते आहे प्रचंडगड. तर यानंतर आपण स्वराज्याचे तोरण बांधले हा चॅप्टर पाहणार आहोत. तोरणापासून पंधरा किलोमीटर अंतरावर, तोरणा किल्ल्यापासून पंधरा किलोमीटर अंतरावर मुरुंबदेवाचा डोंगर होता. तर बघा, तिथे अर्धवट बांधलेला किल्ला शिवरायांनी आपल्या ताब्यात घेतला व तोरणावर सापडलेलं जे काही धन होतं ते मुरुंबदेवाच्या डागडुगीसाठी म्हणजेच बांधकामासाठी खर्च केले आणि या मुरुंबदेव डोंगरावर बांधलेल्या किल्ल्याला राजगड असे नाव दिले. कोणते नाव दिले? तर राजगड असे नाव दिले. आणि राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे. लक्षात असू द्या, जो काही मुरुंबदेवाचा डोंगर होता त्या डोंगरावर अर्धवट बांधलेला जो किल्ला होता, कसा अर्धवट बांधलेला किल्ला शिवरायांनी काय केला? बांधून पूर्ण केला आणि त्याला नाव दिलं राजगड. म्हणजे मुरुंबदेवाचा डोंगर, मुरुंबदेवाचा डोंगर हे जे काय आहे हे काय आहे? जुने नाव आहे आणि राजगड हे काय आहे? नवे नाव आहे. तर ज्यावेळेस पण आपल्याला नवे नाव जुने नाव विचारतात तेव्हा लक्षात असू द्या, मुरुंबदेवाचा डोंगर हे त्या किल्ल्याचं जुनं नाव होतं आणि राजगड हे नवीन नाव होतं. त्याचबरोबर राजगड हे यासाठी महत्त्वा यासाठी महत्त्वपूर्ण आहे कारण की ती स्वराज्याची पहिली राजधानी आहे. त्यानंतर पाहूया, त्यानंतर स्वकीय शत्रूंचा बंदोबस्त. तर बघा, जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला होता. बघा, मी या अगोदर पण सांगितलं आहे की पूर्ण शिवरायांच्या इतिहासामध्ये ज्या काही किताब किंवा पदव्या दिलेल्या आहेत, सरलष्कर हा किताब दिलेला आहे किंवा चंद्रराव आहे किंवा बक्षीसमधून बंगळूरची जहागिरी बक्षीस म्हणून शिवरायांना आदिलशहानेच दिली होती. अशा पद्धतीने जे जे काही किताब दिलेले आहेत ते आदिलशहानेच दिलेले आहेत. तर बघा, हे पण महत्त्वाचं असं आहे. त्याचबरोबर हा पण पॉईंट महत्त्वाचा आहे की जावळीच्या मोऱ्यांना आदिलशहाने चंद्रराव हा किताब दिला. तर चंद्रराव हा किताब कोणी कोणाला दिला? तर आदिलशहाने जावळीच्या मोऱ्यांना दिला. त्यानंतर जावळीतील रायरीचा प्रचंड किल्ला शिवरायाने जिंकून घेतला आणि त्या किल्ल्याला रायगड असे नाव दिले. तर या ठिकाणी आपल्याला जुने नाव आणि नवे नाव हे लक्षात ठेवायचं आहे. तर रायरीचा जो काही किल्ला आहे, कोणता? रायरीचा किल्ला आहे, हे काय आहे? जुने नाव आहे.
ज्या वेळेस शिवरायांनी तो जिंकून घेतला त्याला रायगड हे नाव देण्यात आले. नवे नाव काय आहे? रायगड. रायरीचा जो काही किल्ला आहे याचे नवे नाव आहे रायगड. त्याचबरोबर ही स्वराज्याची दुसरी राजधानी पण आहे. त्यानंतर शिवरायांनी जवळच असलेल्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला आणि त्या किल्ल्याला प्रतापगड असे नाव दिले. तर बघा, शिवरायांनी त्यानंतर काय केलं तर जवळच एक भोरप्या डोंगर होता, त्या भोरप्या डोंगरावर एक नवीन किल्ला बांधला आणि त्या किल्ल्याला नाव दिलं प्रतापगड. म्हणजे भोरप्या डोंगर हे काय आहे? जुनं नाव आहे आणि नवीन नाव काय आहे? प्रतापगड.